अध्याय चौदावा कथासार गोपीचंदाने खड्ड्यात पुरले जालंदरनाथाचा उपदेश मैनावतीने घेतल्यानंतर तिला झालेला आनंद पोटात मावेनासा झाला व आज जन्मास आल्याचे सार्थक झाले असे तिला वाटले परंतु आपला पती त्रिलोचन याच्या शरीराची शमशानात जशी राखरांगोळी झाली तशीच आपला पुत्र गोपीचंद याची वावयाची म्हणून तिला परमखेदही झाला म्हणून मुलाला दोन बोधाच्या गोष्टी सांगण्यासाठी ती बहुत दिवसांपर्यंत संधी पाहत होती माघ एके दिवशी मैनावती महालाच्या थंडीच्या निवारणासाठी उन्हात बसली होती त्याच गोपीचंद राजा खालच्या बाजूस रत्नखचित चौरंगावर बसून सुवासिक तेल लावून घेत होता सभोवती दुसऱ्या सुंदर स्त्रियाही होत्या अशा मोठ्या चैनीमध्ये राजा स्नान करण्याच्या बेतात आहे तो वरती मैनावतीला हे गोपीचंदाचे सुंदर शरीर नाश पावणार म्हणून वाईट वाटले तिला त्यावेळेस दुःखाचा उमाळा येऊन रडे लोटले ते काही केल्या आवरेना तिचे ते अश्रू राजाच्या अंगावर पडले तेव्हा राजा, ते राजा चकित होऊन ऊन पाणी कोठून पडले म्हणून इकडे तिकडे पाहू तेव्हा माडीवर आपली आई रडत बसली आहे असे त्याला दिसले त्यावेळी राजा चूळ भरून दात घाशीत होता तो तसाच उठला व मातोश्रीपाशी गेला आणि तिच्या पाया पडून हात जोडून उभा राहिला नंतर तिला म्हणाला मातोश्री रडण्याचे कारण काय ते मला आपण कृपा करून सांगावे तुला कोणी गांजले ते सांग यावेळेस मी त्याचे डोळे फाडून टाकतो जर मी तुझे दुःख निवारण न केले तर तुझ्या पोटी मी व्यर्थ जन्म घेतला तुझ्या मनाला संतोष होण्यासाठी मी कोणतीही गोष्ट करीन ती, ती करताना प्रत्यक्ष प्राणावरही बेतले तरी तुझे दुःख निवारण केल्या वाचून राहणार नाही गोपीचंद राजाचे हे भाषण ऐकून मैनावती म्हणाली महान प्रतापी अशा गोपीचंद राजाची मी माता असता मला गांजील असा कोण आहे परंतु मला दुःख होण्याचे कारण इतकेच की तुझा बाप तुझ्या सारखा स्वरूपवान होता परंतु काळाने त्याच्या देहाची क्षणात होऊन गेली तुझ्या या स्वरूपाची तरी तीच गत व्हावयाची म्हणून मला मोठे वाईट वाटले शरीराची व्यर्थ माती न होऊ देता कृतांत काळापासून सोडवण्याची युक्ती योजावी हा मार्ग मला उत्तम दिसतो आपले हित होईल तितके करून घ्यावे गोपीचंदा क्षणभंगूर ऐश्वर्यास न भूलता देहाचे सार्थक करून घे पण सध्या तुझ्या वृत्तीकडे पाहून मला तुझी काकुळता येते व या रडे आले माझ्या कोणाकडूनही उपमर्द झाला नाही मग राजाने सांगितले की मातोश्री तुझे म्हणणे खरे आहे पण सांप्रत असा गुरु मला कोठे मिळतो प्रथमता तो अमर असला तर तो मला अमर करील तर असा आजकाल आहे तरी कोण तेव्हा मैनावती म्हणाली बाळा जालंधरनाथ त्याच प्रीतीचा असून तो सांप्रत आपल्या नगरात आला आहे तरी तू त्यास वाचेने व वा मनाने शरण जा आणि या नाशवंत ऐश्वर्याचा लोभ न घेता आपली काया अमर करून घे हे ऐकून गोपीचंद सांगितले की त्याच्या उपदेशाने मी माझी बायका मुले सुखसंपत्ती वैभव आदी करून सर्वास अंतरेन या करता आज एकाएकी माझ्याने योग घेवणार नाही तर मला आणखी बारा वर्ष सर्व तऱ्हेचे विलास भोगू दे मग मी गुरु शरण जाऊन योग मार्गाचा स्वीकार करेन व उत्तानपाद राजाच्या पुत्राप्रमाणे ब्रह्मांडात कीर्ती करून घेईन तेव्हा आई म्हणाली मुला या देहाचा एका पाळाचा सुद्धा भरवसा खात्रीने देता येत नाही असे असताना तू एकदम बारा वर्षांची जोखीमदारी शिरावर घेतोस पण बाळा बारा वर्ष कोणी पाहिले आहेत कोणत्या वेळेस कसा प्रसंग येईल याचा नेम नाही मैनावती गोपीचंद राजास करीत असलेला हा बोध राणी लुमावती दडून ऐकत होती तो ऐकून तिला त्यावेळेस परम दुःख झाले ती मनात म्हणू लागली ही आई नव्हे सोडून त्याचा त्याग करावा सांगणारी ही आपली सासू नसून एक विवशीच उत्पन्न झाली आहे असे वाटते आता यास उपाय तरी कोणता करावा अशा अनेक कल्पना तिच्या मनात येऊन ती आपल्या महालात गेली व तळमळत राहिली गोपीचंदाने मैनावतीचा उपदेश ऐकून उत्तर दिले मातोश्री ज्या तुझी अशी मर्जी आहे त्या अर्थी मीही तुझ्या इच्छेविरुद्ध वागत नाही पण त्या जालंदरनाथाचा प्रताप कसा आहे तो पाहून व त्याच्यापासून खचित माझे हित होईल अशी माझी खात्री झाली की मी त्या शरण जाऊन कार्यभाग साधून घेईन आता तू हे सर्वत मनातले दुःखमय विचार काढून टाक आणि खुशाल आनंदाने राहा असे तिचे समाधान करून राजा स्नानास गेला इकडे राजाच्या प्रीतीतली मुख्य राणी लुमावती हिला राजास मैनावतीने केलेला उपदेश पटला नसल्यामुळे तिने प्रयत्न चालवला पाच सात सवतींना बोलून व त्यांचा आदर सत्कार करून त्यांनी मैनावतीचा राजास बिघडवून योग आणण्याचा घाट कळविला ती म्हणाली गोपीचंद राजास जगातून उठवून लावण्याचा मैनावतीचा मनसुबा करीत आहेत जालंदर म्हणून कोणी एक ढोंगी गावात आला आहे व त्याचा अनुग्रह राजास देऊन त्याला जोगी बनवण्याची तिची इच्छा आहे मैनावतीचे ते बोलणे प्रत्यक्ष मी आपल्या कानांनी ऐकले तिच्या उपदेशाने राजाचेही वळले आहे त्याचे मन उदास झाल्यावर राजवैभव तर सर्व संपेलच म्हणावयाचे मग आपल्या तरी जगून कोणता उपयोग घडावयाचा परचक्र येऊन सर्व वैभवाची धूळधान होऊन जा तरी असे न होऊ देण्यासाठी आताच एखादी युक्ती काढा म्हणजे त्याचा तो बेत आपणास मोडून टाकता येईल लुमावतीने सवतींच्या मनात अशा तऱ्हेने विकल्प भरून त्यांची मने दूषित केली परंतु कोणासही चांगली युक्ती सुचेना त्या अवघ्या जणी चिंतेत पडून रडू लागल्या ते पाहून लुमावती हिने असा विचार केला की महिनावतीवर खोटा आळ घेतल्याखेरीज प्रसंगातून सुटका नाही म्हणून राजास असे सांगावे की जालंधर म्हणून जो वैरागी गावात आला आहे त्याची बायकावर वाईट नजर असून महिनावतीस कामविहार सहन होत नसल्यामुळे ती त्याच्या नादी लागली आहे तसेच राजास बोध करून व त्यास योग देऊन तीर्थाटनास पाठवावे आणि जालंदरासह आपण राज्यावर बसून विषय विलास उपभोग घ्यावा असा त्या दिला म्हणजे अतिशय क्रोध येईल व तो जालंधराचा एका क्षणात नाश करील तो बेत इतर स्त्रिया सांगितला व त्यांनाही तो पसंत पडून त्या सर्व आपापल्या महालात गेल्या त्या दिवशी राजा सर्व दिवसभर राजकीय कारभार पाहून रात्रीस भोजन झाल्यानंतर सर्वांसह मुख्य राणी जिलुमावती हिच्या महालात गेला तिने त्यास मंचकावर बसवल्यानंतर गोड गोड बोलून त्याच्या प्रेमास पाजर आणला तो पूर्ण प्रेमात आल्यावर ती हात जोडून म्हणाली की माझ्या ऐकण्यात एक गोष्ट आली आहे पण ती तुमच्यापाशी सांगावयास मला भीती वाटते व न बोलता तशीच गुप्त ठेवली तर मोठा अनर्थ घडून येईल अशी मी कडून चिंतेत पडली आहे तेव्हा राजा म्हणाला तू मनात काही किंतू आणल्याशिवाय निर्भय चित्ताने मला सांग मग अभय वचन देत असाल तर बोलते असे तिने त्यास सांगितल्यावर त्याने तिला अभय वचन दिले नंतर तिने सांगितले की वरील मजकूर त्यास समजवला आणि म्हटले की आमच्या सौभाग्य सुखाचा बाधा येण्यासाठी तुम्ही बारकाईने दूरवर विचार करून जे बरे दिसेल ते करा तो मजकूर राजाने ऐकवल्यावर त्यास ते खरे वाटून रागाने तो अगदी लाल होऊन गेला व राजाने प्रधानास सांगून व एक मोठी खाच खणून त्या, त्याला ढकलून दिले नंतर त्यावर घोड्याची लीद घालून खाच भरून टाकली आणि जर ही गोष्ट कोणाकडून उघडकीस आली तर त्यास जिवे मारून टाकेन अशी त्यावेळेस हजर असणाऱ्यांना सक्त ताकीद दिली राजा प्राण घेईल त्या भीतीस्तव ही गोष्ट कोणीही उघडकीस आणली नाही व मध्यरात्रीच्या सुमारास कार्यभाग करून घेतल्यामुळे ही गोष्ट लोकांनाही समजली नाही दुसरे दिवशी सकाळी जालंदरनात कोठे निघून गेल्याची वार्ता गावभर झाली तेव्हा तो बैरागी असल्यामुळे लोक त्याच्याविषयी अनेक तर्क योजू लागले गुरुजी निघून गेल्याची वार्ता दासींनी महिनावतीस सांगितली तेव्हा तिला फार दुःख झाले पुत्रासमोर करून घेण्याचा तिने योजलेला बेत जागच्या जागी राहून गेला ते पाहून महिनावतीस परम दुःख झाले पण राजांना परमानंद झाला आणि गावकऱ्यास त्या साधूचे दर्शन अंतरले जालंदरनाथ त्या खड्ड्यात वज्र आकाशास्त्राची योजना करून स्वस्त बसून राहिला आकाशास्त्र सभोवती असल्याने व त्यावर वज्रास्त्राची योजना केल्याने लीद वरच्यावर राहून गेली यामुळे त्याच खड्ड्यात निर्भयपणाने राहता आले ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमहा